आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्मचारी सुरेश गणपत तांबे यांचा सेवापूर्ती सदिच्छा सोहळा संपन्न. खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे चिटणीस सुरेश गणपत तांबे हे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी व बँकेतून सव्वीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाले. कर्मचारी म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कर्मचारी म्हणून काम करत असताना सामाजिक भान जपणे महत्त्वाचे आहे, म्हणून ते खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेचे संघटनेत अग्रेसर होते. तसेच खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाच्या शिवशाखेचे पदाधिकारी म्हणून व धामणदेवी गटातही महत्त्वाच्या पदावर काम करत आहे. तसेच धामणदेवी गटाच्या गटप्रतिनिधी म्हणून ते आज खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाच्या चिटणीसपदी विराजमान आहेत. या सेवापूर्ती सदिच्छा सोहळ्याचे अध्यक्ष खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे अध्यक्ष मंदारजी हळदे यांनी भूषवले होते. या कार्यक्रमात आपल्या भाषणातून बहुसंख्य मान्यवरांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माझ्या परिवारातील माझी मोठी बहीण, छोट्या बहिणी, माझी अ, भाची, ते मिस्टर, माझी मेवणी, अ, सासू, त्याचप्रमाणे माझ्या परिवारातील सगळं मित्रमंडळी, माझ्या बँकेचे अधिकारी, या कार्यक्रमासाठी जमलेले माझ्या अ, वारी अपार्टमेंटमध्ये ज्या आम्ही राहतो त्या अपार्टमेंटचे माझे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे माझ्या बँकेचे अधिकारी सोनू शेठ, वैभव.